श्री.धनकेश्वर मंदिर कमान अपघात प्रकरणी आयचर ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल, जखमीचा उपचारांती मृत्यू. दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पुसद वाशिम रोडवरील श्री धनकेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या प्रवेशद्वारावरील कमानीला एका आयचर वाहनाने जोरदार धडक दिली होती. धडक एवढी जोरदार होती की सिमेंटची कमान कोसळून आयचर वाहनाच्या केबिनवर पडली. यामध्ये एक इसम अडकला होता. मोठ्या प्रयत्नानंतर क्रेनच्या सहाय्याने अखेर वाहनाच्या केबिनवर पडलेला कमानीचा भाग काढण्यात आला. यावेळी केबिनमध्ये असलेल्या शेख मुख्तार शेख हमजा याच्या उजव्या कानाला, उजव्या पायाला तसेच पाठीच्या मणक्याला गंभीर मार लागला होता व त्याच्यावर उपचार सुरू होता. गंभीर जखमी असलेल्या शेख मुख्तार शेख हमजा याचे वडील नामे मोहम्मद जकीहुर रहमान मोहम्मद शरीफुर रहमान, वय त्रेपन्न वर्ष, राहणार जामा मस्जिद जवळ गडीवाड पुसद यांनी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून ज्या आयचर वाहनाने कमानीला धडक देऊन अपघात घडविला, वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई पंच्याहत्तर सदतीस चा चालक फजल खान नूर खान, वय छेचाळीस वर्ष, राहणार गडीवाड पुसद यांनी त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणाने चालवून श्री धनकेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या सिमेंटच्या कमानीला धडक देऊन अपघात घडविला. अशा फिर्यादीवरून वसंतनगर पोलीस स्टेशन येथे फजल खान नूर खान याच्या विरुद्ध अपराध क्रमांक दोनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब भारतीय न्यायसंहिता अन्वये सुमारे एक महिन्यानंतर दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर अपघातामध्ये गंभीर जखमी असलेला शेख मुख्तार शेख हमजा याचा उपचार सुरू असताना त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. त्यामुळे सदर घटनेने आणखीही गंभीर स्वरूप प्राप्त केले आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.